Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण सावित्रीबाई फुले या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. लहानपणीच त्यांचे लग्न ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाले, जे स्वतः समाजसुधारक होते. त्या काळात महिलांना शिक्षणाची संधी नव्हती. सावित्रीबाईंना शिकायची खूप इच्छा होती. त्यामुळे ज्योतिरावांनी त्यांना वाचायला आणि लिहायला शिकवले. शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी महिला शिक्षणासाठी कार्य सुरू केले. अठराशे अठ्ठेचाळीस साली सावित्रीबाईंनी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. या शाळेत त्या स्वतः शिक्षिका म्हणून काम करायच्या. समाजातील विरोध आणि कठीण प्रसंगांनाही त्यांनी सामोरे जात आपले कार्य पुढे चालू ठेवले. त्यांना अनेक वेळा अपमानांचा सामना करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही. सावित्रीबाईंनी महाराष्ट्रात अनेक शाळा आणि संस्थांची स्थापना केली. त्यांनी अस्पृश्यता, बालविवाह, विधवा विवाह यांसारख्या संवेदनशील विषयावरही काम केले. त्यांनी महिलांना शिक्षण आणि स्वावलंबनाच्या मार्गावर आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. सावित्रीबाईंनी बालहत्या प्रतिबंधक गृह, विधवा आश्रम आणि सत्यशोधक समाज यांसारख्या संस्थांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी महिलांना आणि दुर्बल घटकांना हक्क आणि सन्मान मिळावा यासाठी जीवनभर कार्य केले. अठराशे सत्त्याण्णव साली प्लेग महामारीच्या वेळी त्यांनी रुग्णांची सेवा केली. दुर्दैवाने या सेवेत असताना त्यांना प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले यांच्या कार्यामुळे स्त्री शिक्षणाला नवी दिशा मिळाली. त्या आजही महिलांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या जिद्दीने, समर्पणाने आणि सेवाभावी वृत्तीने त्यांनी समाजात बदल घडवून आणले. आपणही त्यांच्या आदर्शावर चालून शिक्षणाचे महत्त्व समजून घ्यावे आणि समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करावा.